Gautam Gambhir, ज्याला जी मेंटॅलिटी म्हणून ओळखले जाते, त्याने भारतीय क्रिकेट संघाच्या मुख्य प्रशिक्षकपदाची सूत्रे हाती घेतल्यापासून वादळी निर्णय घेतले आहेत. 2008ची IPL KKRला जिंकून देणाऱ्या गंभीरने Team India चा हेड कोच झाल्यावर मोठी उलथापालथ केली अशी चर्चा सुरू झाली आहे. राहुल द्रविडचा कार्यकाळ संपल्यानंतर Gautam Gambhir Team India चा हेड कोच झाला. त्याला BCCIने पूर्ण मोकळीक दिल्यानंतर त्याने आपल्या मर्जीतल्या लोकांना सपोर्ट स्टाफमध्ये आणले. त्याच्या कोचिंगमध्ये भारताने न्यूझीलंडविरुद्ध टेस्ट सिरीज 3-0ने गमावली आणि वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपमधून Team India ला बाहेर पडावे लागले. मात्र नंतर चॅम्पियन्स ट्रॉफी आणि आशिया कप जिंकून त्याने टीकाकारांना गप्प केले. गंभीरचा मूळ स्वभाव स्टारडम आणि व्यक्तिगत हिरो वर्शिपिंगच्या विरोधात आहे. त्याचे मत स्पष्ट आहे, ड्रेसिंग रूममध्ये कुठलेही मॉन्स्टर तयार करू नका. भारतीय क्रिकेट हाच एकमेव मॉन्स्टर असावा. त्यामुळे त्याने कोच झाल्यानंतर कुठल्याही खेळाडूला टीमपेक्षा मोठे मानले नाही. Gambhir head coach झाल्यानंतर R. Ashwin, Cheteshwar Pujara, Virat Kohli आणि Rohit Sharma या चार मोठ्या खेळाडूंनी टेस्ट क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केली. रोहित आणि कोहली इंग्लंडविरुद्धच्या मालिकेसाठी तयार असताना देखील त्यांनी अचानक निवृत्ती का घेतली? यामागे गंभीरच असल्याचा आणि त्यांनीच यांचा गेम केल्याचा आरोप झाला. गंभीरने नेतृत्वात मोठे बदल केले. Rohit Sharma कडून कॅप्टन्सी काढून शुभमन गिलकडे सोपवण्यात आली. टेस्ट आणि वनडे दोन्ही फॉर्मॅटमध्ये सध्या Shubman gill हा कॅप्टन आहे. श्रेयस अय्यरसारख्या प्रूव्ह झालेल्या लीडरला बाजूला सारून फक्त व्हाईस कॅप्टन बनवण्यात आले. स्टारडमला विरोध करणाऱ्या गंभीरच्या काळात एका खेळाडूला मात्र दणक्यात स्टारडम मिळाला, तो म्हणजे Shubman gill. गिल आता दोन फॉर्मॅटमध्ये कॅप्टन आहे आणि एका फॉर्मॅटमध्ये व्हाईस कॅप्टन आहे. गंभीरने गिलच्या हाती सूत्र देऊन सूर्यकुमार यादवकडूनही बॅट गिलकडे जाऊ शकते याचे स्पष्ट संकेत दिले आहेत. गंभीरने Team India तील रोहित आणि कोहली ही दोन मोठी संस्थाने खालसा केली. 2026 T20 world cup आणि 2027चा वन डे वर्ल्ड कप हे लक्ष्य डोळ्यासमोर ठेवून गंभीरने संघ तयार करायला सुरुवात केली आहे. त्याच्या गणितात आधी किती भारी खेळला यापेक्षा इथून पुढे किती भारी खेळू शकतो याला महत्त्व आहे. यावरून एकच दिसतं, क्रिकेट कोणासाठी थांबत नाही. ना 12 मॅचमध्ये फक्त एक मॅच हरणाऱ्या Rohit Sharma साठी, ना रेकॉर्ड तोडणाऱ्या विराट कोहलीसाठी. गंभीरचा निर्णय हा कठोर वाटला तरी हा सर्व प्लेयर्सला स्पष्ट इशारा देखील आहे. गौतम गंभीरने खरंच रोहित आणि विराट कोहलीचा गेम केला आहे का, की त्याने Team India च्या भविष्यासाठी हा नवीन गंभीर मार्ग निवडला आहे? याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.